नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण कालभैरव जयंतीनिमित्त छोटीशी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी कलाष्टमी म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात कलाष्टमी मोठ्या भक्तिभावाने कालभैरवाची पूजा करून साजरी होते. आज कार्तिक महिन्यातील कृष्ण अष्टमी असून ही तिथी कालभैरव जयंती म्हणून ओळखली जाते. हा दिवस भगवान भैरव आणि त्यांच्या सर्व रूपांना समर्पित आहे. भगवान भैरव हे भगवान शंकराचे रूप मानले जाते. त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. भगवान शिवाचे रौद्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केल्याने भीती आणि नैराश्य दूर होते. असे म्हटले जाते की भगवान शिवांच्या कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर भैरव मंदिरात जाणे अनिवार्य आहे, अन्यथा भगवान शंकराचे दर्शन अपूर्ण मानले जाते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीना भगवान शंकराने कालभैरवाचा रुद्र अवतार घेतला होता. भगवान कालभैरवाबद्दल असे म्हटले जाते की कालभैरव माणसाच्या चांगल्या वाईट कर्माचा हिशेब ठेवतो. सजीवांचे कल्याण करणाऱ्या कालभैरवाची विशेष कृपा असते, तर वाईट कृत्य करणाऱ्या आणि अनैतिक कृत्य करणाऱ्यांना तो शिक्षा देतो. असे मानले जाते की कालभैरव अष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला द्यावे. असे केल्याने कालभैरवासोबतच शनिदेवाची कृपाही प्राप्त होते आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो. कालभैरवाची उपासना केल्याने मनातील भीती नाहीशी होते. कालभैरव अष्टमीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे आणि सकाळी स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान शंकरासमोर तिळाचा दिवा लावा. मान्यतेनुसार रात्री कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरव मंदिरात जाऊन प्रसाद, जिलेबी, इमरती, उडीद डाळ, पान आणि नारळ अर्पण करावे. तसेच तुमच्या सर्व चुकांची क्षमा मागावी. प्रसादाचा काही भाग काळ्या कुत्र्याला सुद्धा द्यावा. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्यातील ग्रहांचे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर कालभैरव देखील प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी 21 बेलांच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. त्यानंतर मनात ओमचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून अर्पण करावे. असे पान अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. आज आपण कालभैरव जयंतीनिमित्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.